हे बघा, या केसमध्ये आम्ही अगदी सुरुवातीपासूनच इंडियन मेडिकल असोसिएशनचा स्टँड क्लिअर आहे की आम्हाला माहिती आहे की डॉक्टर सुश्रुत घैसास हे कुठल्याही प्रकारचा निग्लिजन्स त्यांच्याकडनं झालेला नाही आहे. त्याच्यामुळं इंडियन मेडिकल असोसिएशन हे पूर्ण ताकदीशी त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे. आता हा जो गुन्हा दाखल झालेला आहे याच्यामध्ये सुद्धा आम्ही पूर्ण कायदेशीर मदत सुद्धा डॉक्टर सुश्रुत घैसासांना करणार आहोत.
त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल
नाही, यांच्यावर कुठलंच कलम लावण्यासारखं नाहीये खरं पाहता. तर 106A तर निग्लिजन्सचं कलम आहे, मेडिकल निग्लिजन्स. जेव्हा डॉक्टरांनी त्या पेशंटची ट्रीटमेंटच चालू केलेली नाहीये तर त्याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा निग्लिजन्स होण्याची काही प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे हे कलम लावणं तर चुकीचंच आहे आणि दुसरंही कुठलं कलम लावू शकत नाहीत, कारण त्यांनी काही केलेलं गुन्हा केलेला नाहीये त्या ठिकाणी.
रुग्णालय
तर या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, मेडिकल निग्लिजन्स आणि चॅरिटी आणि पैसे, या दोन वेगळ्या आहे. एक प्रशासनाची गोष्ट आहे, एक डॉक्टरांची गोष्ट आहे. प्रशासनाच्या गोष्टीविषयी सरकार त्यांचे त्यांचे इन्व्हेस्टिगेशन करून जे काही करायचं ते पावलं उचलेल, पण मेडिकल निग्लिजन्स नाही आहे, त्यामुळे डॉक्टर घैसासांवर कुठलीही कारवाई करू नये ही आमची स्पष्ट मागणी. हो, डॉक्टर घैसास हे त्या हॉस्पिटलमध्ये काम करणारे एक मानद डॉक्टर आहेत आणि तुम्ही जर ती चिठ्ठी लिहून दिलेलं जर नीट पाहिलं तर त्याच्या कोपऱ्यामध्ये NICU असं लिहिलंय. म्हणजे त्यांनी हे आपण बाळ बाहेर काढल्यानंतर सीझर करून या बाळाला आपल्याला NICU मध्ये ठेवावं लागणार आहे, कारण हे 600 आणि 700 ग्रामची बाळ आहे, तर याच्यावर खर्च एवढा होऊ शकतो ही कल्पना देणं त्यांचं काम आहे. हे पैसे काही घैसासांना मिळणार नाही. डॉक्टर घैसास हे गायनॅकोलॉजिस्ट आहेत, ते NICU वाले डॉक्टर पण नाही आहेत आणि हे चार्जेस NICU साठी लिहिलेले आहेत. त्याच्यामुळे याच्यात घैसासांचा काही विषय येत नाही, कारण त्यांनी स्वतःसाठी पैसे मागितलेले नाही आहेत. ही जी पॉलिसी ऑफ that hospital त्याप्रमाणे त्यांनी ते त्यांना सांगितलेलं आहे, कल्पना दिली.
नाही, तर मग तुम्ही राज्य सरकारकडे काय मागणी करताय?
विषय महत्वाचा होता.
कारण स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये आश्वासन दिलं की आम्ही कारवाई करू. जर कदाचित मंगेशकर, अशी एक चर्चा आहे की मंगेशकर रुग्णालयाचं नाव मोठं आहे, त्यांचं सामाजिक कार्य मोठं आहे, त्याच्यामुळे कदाचित तो एक चर्चा जी आहे त्याच्यावरून डायव्हर्ट होण्यासाठी घैसासांवरती गुन्हा दाखल.
नाही बघा, याच्यामध्ये प्रश्न असा आहे की हॉस्पिटल हा पार्ट वेगळा आहे, डॉक्टर हा पार्ट वेगळा आहे. आज डॉक्टर सगळे घाबरलेले आहेत. महाराष्ट्रभर इमर्जन्सी पेशंटची ट्रीटमेंट करावी की न करावी हा प्रश्न डॉक्टरांच्या डोक्यात गेलेला आहे. कारण ही जी मोडतोड झाली, घैसासांच्या हॉस्पिटलला पण तोडफोड झाली, त्यांच्यावर FIR दाखल झाला, पण त्याच्यावर अजूनही कुठल्याही प्रकारची काही कारवाई शासनाने केलेली नाही. ती जर केली असती तर आम्हाला थोडंसं आश्वासक वाटलं असतं डॉक्टर लोकांना, कारण सगळे घाबरलेले आहेत. उद्याची पिढी जी तयार होईल डॉक्टरांची ती इमर्जन्सी मेडिसिन करायला तयार होणार नाहीये. हे समाजाचं नुकसान आहे असं आम्हाला वाटतंय. त्याच्यामुळं डॉक्टरांना सुरक्षितरित्या कसं प्रॅक्टिस करता येईल, त्यांचं मनोबल कसं वाढेल की अतिशय गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया सुद्धा करताना डॉक्टरांना भीती नाही वाटली पाहिजे, एवढा विश्वास शासनाने डॉक्टरांना दिला पाहिजे असं आम्हाला वाटतं.
राज्याच्या मुख्यमंत्री म्हणजे हा फक्त विषय पुण्यापुरता मर्यादित नाही, तर याचे परिणाम संपूर्ण राज्यातल्या रुग्णसेवेवरती होऊ शकतो किंवा जे प्रकरण घडलं त्याच्यामुळे सुद्धा एक दाहकता जी आहे ती बाहेर आली की हे प्रकरण जे आहे तर कोणत्याही रुग्णालयामध्ये अशा पद्धतीनं घडू नये. तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना काय आवाहन करणार आहात का किंवा त्याचे SOP जी आहे ती रुग्णालयासाठी असावी किंवा डॉक्टरांसाठी असावी किंवा मग इंडियन मेडिकल.
याच्यासाठी आमचं म्हणणं असं असेल मुख्यमंत्री महोदयांना की ह्या ज्या अशा घटना घडतात तेव्हा त्याची जी काही तपासणी आहे, यंत्रणा आहे किंवा त्यांच्याबद्दल काही चौकशी करायची ती नक्की करावी, त्याच्याबद्दल आमचं काही म्हणणं नाही आहे. योग्य ती कारवाई करावी त्याच्याबद्दलही आमचं काही म्हणणं नाही आहे. पण आमचं म्हणणं असं आहे की लोकांनी ह्याच्याविरुद्ध कायदा हातात घेणं हे अतिशय चुकीचं आहे. त्या हॉस्पिटलच्या समोर आंदोलन करणे, काळं फासणे किंवा सुश्रुत घैसासांच्या हॉस्पिटलची तोडफोड करणं हे मात्र मुळीच खपवून घेतलं जाणार नाही आणि ह्याच्यासाठी कडक कायदा केला गेला पाहिजे आणि डॉक्टरांना एक संरक्षण आणि त्यांना एक प्रकारचा जो आपण म्हणतो की सुरक्षितता जी आहे ती जर आपण बघितली तर याच्यातच जनतेचं हित आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री महोदयांनी अशा गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे. तसंच काही आपले राजकीय पुढारी किंवा त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह त्यांनी सुद्धा डॉक्टरांबद्दल फारच अपशब्द वापरलेले आहेत आणि वेगळी भाषा वापरलेली आहे. आपण आता त्यांच्यावरती जो काही गुन्हा दाखल झाला आहे, FIR जो दाखल झालेला आहे तो 106(1) या कलमाखाली झालेला आहे. तर हा जो आम्ही जे काही आता लिगल कालपासून जे आम्ही ओपिनियन घेतलेले आहेत त्याच्यामध्ये असं लक्षात येत आहे की त्याच्यामध्ये जरी अटक झाली तरी त्याला बेलेबल आहे, त्याच्यामुळे त्यांची जामिनावर सुटका होणार. तर आता हा जो आहे त्यांच्यावरती प्रशासनाने किंवा पोलिसांनी जे काही दाखल केलेला गुन्हा आहे तर हे खरं मुळातच जे कलम लावलेलं आहे ते आम्हाला पण पटलेलं आहे आणि आमच्या लिगल एक्सपर्ट्सला सुद्धा पटलेलं आहे की हे कलम जे आहे हे लावण्यापूर्वी की हे निष्काळजीपणामुळे मृत्यू झालेला असला पाहिजे. तर ह्या 5 तासामध्ये त्यांनी जी काही ट्रीटमेंट केलेली आहे की असं काही घटना घडली नाही की त्या रुग्णाचा मृत्यू त्याच्यातनं झालेला आहे. त्याच्यामुळं बहुतेक आमच्या सगळ्यांचं
हां, बोला बोला.
आमच्या लिगल मदत आम्ही सगळ्या प्रकारची
लिगल मदत करणार की नाही तुम्ही त्यांना?
100% सगळ्या प्रकारची लिगल मदत करायला सुद्धा IMA असेल.
मदत करणार, म्हणजे लिगली मदत आम्ही सगळी करणार.
सर, सेक्शन 1061 मध्ये क्लिअरली असं लिहिलंय.
नाही, आता कसं आहे की त्यांनी तिथं ट्रीटमेंट डिनाय पण केलेली नव्हती आणि त्यांनी ट्रीटमेंट पण दिलेली नाही.
ओके. ओके.
त्याच्यामुळं तिथं डॉक्टर पेशंट रिलेशनशिप जी आहे, भले त्यांनी एक 15 दिवसापूर्वी बघितलेलं असेल, मग दुसऱ्या हॉस्पिटलला गेले, मग ते परत त्यांच्याकडे आले, पण पर्टिक्युलरली त्या घटनेच्या दिवशी डॉक्टर पेशंट रिलेशनशिप जी व्हायला पाहिजे ती न घडल्यामुळं हा निग्लिजन्स घडूच शकत नाही, असूच शकत नाही.
हां.
तर म्हणून आम्ही त्यांच्या पूर्ण पाठीशी आहोत आणि ह्याचा काय होणार आहे परिणाम, दूरगामी परिणाम होणार आहे.
म्हणजे एखाद्या फॅसिलिटीमध्ये जास्त वेळ जर पेशंट राहिला, 3 तासाच्या वर जर ट्रीटमेंट, आता साधं उदाहरण घ्या की एखाद्या डॉक्टर क्रिटिकल केसचं ऑपरेशन हॉस्पिटलमध्ये करतायत आणि त्याच वेळेस दुसरी एक केस आली, मग मात्र त्यांनी जर त्यांच्या असिस्टंटला सांगितलं की मी येतोय तोपर्यंत बघूयात काय, मला रिपोर्टिंग करा, आणि जर का मी म्हणालो की त्याचं आता 1-2 तासांनी जरी बघितलं तरी चालणार आहे, पण तुम्ही 2 तास मी ठरवलेले आहेत, पण तुमच्या मते मी निग्लिजंट ठरेल, असं पूर्ण महाराष्ट्रभर सगळ्याच डॉक्टरांना जी भीती वाटायला लागली ना, तर ही भीती आम्हाला दूर करायची इच्छा आहे.
अशी भीती झाली आहे. सुनावणी त्यांनी पुढे घेण्यासाठी सांगितलेली आहे आणि मेडिकल काउन्सिलने ते मान्य केलंय की आम्ही सुनावणी लेटर डेटला, कारण त्यांना
पण त्यांना आदेश दिले होते, उपस्थित राहण्याचे आदेश दिले होते, पण ते आले नाही.
नाही, पण त्यांनी ऍप्लिकेशन मूव्ह केलं होतं की मी आज येऊ शकणार नाहीये, तर पुढची डेट द्यावी म्हणून, आणि ते मान्य केलंय मेडिकल काउन्सिलने.
ओके. हो, ते.
म्हणजे पुढची तारीख अजून सांगितलेली नाही, पण ते मान्य केलं.
छोटे एक.
तुम्हाला.